मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 18 जुलैच्या एपिसोडमध्ये आपली कावेरी ही बाहेरून भाजी घेऊन घरात येते. तर सुलक्षणा ही कावेरीला विचारते की पहिल्यांदा जावई आपल्या घरी जेवायला येणार आहे, त्यामुळे तुला स्वयंपाक करायला जमेल का? एवढा विश्वास आहे हिच्यावर, परंतु हिच्यावर माझा विश्वास नाही आहे. त्यामुळे विद्या तू हिच्यावर लक्ष ठेव, हिने आजपर्यंत एकही काम पूर्ण केलेलं नाही आहे असं सुलक्षणा ही कावेरीकडे बघत बोलते आणि विद्याला बोलते की तुला सांगितलेलं समजलं ना, तर विद्या हो असं बोलते. तेवढ्यामध्ये तिथे आता ही यामिनी येते आणि सुलक्षणा ही यामिनीकडे बघते. यामिनीने आपल्या चेहऱ्याला फेसवॉश लावलेला असतो. तर यमुना लगेच बोलते की अगं यमुना आहे मी. तेवढ्यामध्ये इकडे यमुना बोलते की आपल्या निशाचं लग्न आहे ना, त्यामुळे मी हे फेस स्क्रीन लावलेलं आहे. हा मास्क लावल्यानंतर चेहरा सुंदर होतो म्हणून मी हा मास्क लावला आहे असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती सुलक्षणाला सांगत असते. हा फेस वॉश पूर्णपणे ब्लॅक कलरचा असतो. तेव्हा सुलक्षणा बोलते की काय ते तोंडाला काळं लावलं आणि काय तर सुंदर दिसावं ह्यासाठी करते. तेवढ्यात सुलक्षणा तेथून जाते. इकडे ही आपली विद्या जी आहे, विद्या ही या आपल्या कावेरीला बोलते की वहिनी मिळालं का आपलं. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी सुरण आणण्यासाठी बाजारामध्ये गेलेली असते. आता ही विद्या लगेच बोलते की भेटलं ना वहिनी सुरण, तर इकडे ही कावेरी हो बोलते. कावेरी बोलते की आता हा सुरणाचा हलवा जेव्हा मंदार खाईल ना तेव्हा बघ त्याला काय होईल, त्याला पूर्णपणे खाज येईल त्याच्या शरीराला आणि त्याला खूप त्रास होईल. आता विद्या लगेच बोलते की आपण हे कुणालाच काही कळून द्यायचं नाही. त्यानंतर इकडे विद्या आणि कावेरी खूपच खुश होतात आणि पुढील प्लॅन दोघी करत असतात. विद्यासुद्धा या कावेरीकडे बघत असते आणि कावेरीसुद्धा विद्याकडे बघत राहते. दोघी खूपच खुश असतात. विद्या लगेच आता कावेरीला बोलते की वहिनी तुमचं डोकं खूप स्मार्ट आहे बरं का, तुमच्या पायाच पडायला पाहिजे, खूप सुंदर आहे तुमचं डोकं चालतं असं पण इकडे विद्या जेव्हा कावेरीला बोलते तेव्हा आता तिथे सुलक्षणा येते. आता दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. आता ही सुलक्षणा तिथे येते आणि लगेच बोलते की काय काय भाजी बनवणार. तेवढ्यामध्ये इकडे कावेरीला बोलते की पोळ्या, श्रीखंड, बटाट्याची भाजी, सुरणाचा हलवा हे एवढं करायचं आहे. सुलक्षणा बोलते की 4 पदार्थ करा, 1760 पदार्थ करू नका, परंतु चविष्ट करा. तर विद्या हो असं बोलते. तर तेवढ्यात ही सुलक्षणा बोलते की एक ना धड भाराभार चिंध्या, विद्या छान स्वयंपाक झाला पाहिजे बरं का, गॅसच्या बाजूने एक ग्लास भरून ठेव म्हणजे तळण अगदी छान झालं पाहिजे असं पण इकडे सुलक्षणा ह्या विद्याला बोलतात आणि तेथून जातात. तर इकडे विद्या आणि कावेरी एकमेकांकडे बघत खूपच खुश असतात. दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती पौर्णिमा काकूंना बोलते की हे आपले पूर्ववत दागिने आहेत, यामधील कुठले दागिने निशाला आवडतात ते दागिने तिला दे. प्रत्येक नातवंडांच्या नावाने काही दागिने आजींनी ठेवले आहेत, त्यातील काही दागिने निशाला जे आवडतात ते दे, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलत असते. तर पौर्णिमा काकू बोलतात की आज निशाचं आणि मकरंदचं जेव्हा केळवण होईल ना, आता पुढच्या तयारीला आपल्याला लागायला मोकळं. आज मी खूप खुश आहे वहिनी, आपल्या निशाचं लग्न फायनली ठरलं. खूप थाटामाटात लग्न करायचं, सर्वांनी खूप नटायचं, खूप छान मज्जा मस्ती करायची, पैठण्या घ्यायच्या, खूप काही करायचं, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू ह्या आपल्या सुलक्षणाला सांगत असते. सुलक्षणा बोलते की हो, सर्व काही तुमच्या मनानुसारच होणार. दुसरीकडे आता हे जी काही कावेरी आहे ती विद्याला बोलते की हे बघा विद्या वहिनी, मला स्वयंपाक करता येत नाही, मला तुमची मदत लागणार आहे, तुम्ही करताल ना मला मदत? तर विद्या वहिनी बोलते की मी आहे ना, कशाला टेन्शन घेता. त्यावेळेस इकडे ही विद्या आता चहा गाळत असते. तेवढ्यात आता तिथे यश येतात. यश लगेच बोलतो की आज सर्वात मोठे शेठ किचनमध्ये, असं कावेरीकडे बघत यश बोलतो. तर इकडे कावेरी लगेच यशकडे बघते. विद्या बोलते की भाऊजी काय आहे तुमचं मध्येच. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की वहिनी बरं झालं तुम्ही आहे त्यांच्यासोबत. तर इकडे विद्या बोलते की मी त्यांच्यासोबत कायमच आहे. तेवढ्यामध्ये इकडे विद्या आता ही यशला चहा देते आणि बोलते की मी यांना चहा देऊन येते. तेवढ्यात आता यश चहाचा कप घेतो आणि चहा पिऊ लागतो आणि तेवढ्यामध्ये इकडे कावेरीच्या गालाला पीठ लागतं. तिच्या लक्षातच येत नसतं, पिठाचा हात जो आहे तो गालाला लागतो. तेवढ्यात यश आता कावेरीजवळ जातो आणि तिच्या गालाला जे काही पीठ लागलं आहे ते बघू लागतो. आता यशला हसूच आवरत नसतं, तर यश कावेरीकडे बघत खूप हसत असतो. कावेरी बोलते की तुम्हाला हसायला काय झालं एवढं? आता इकडे यश समोरचं एक ताट घेतो आणि त्यामध्ये यश कावेरीचा चेहरा तिला दाखवतो. तर आता कावेरीच्या लक्षात येतं की आपल्या गालाला पीठ लागलंय. तर कावेरी आता गालाचं पीठ जे आहे ते थोडंसं हळूच पुसते. तर यश बोलतो की काय केलं त्या गालाला. तेवढ्यामध्ये आता कावेरीसुद्धा थोडं पीठ घेते आणि या यशच्याच गालाला पीठ लावून देते. तेवढ्यात कावेरी बोलते की मला हसत होतात ना, आता हिशोब क्लिअर झाला, आता स्वतःलाही हसा, असं कावेरी ही यशला बोलते आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा तिथे येते आणि यशला आवाज देते. यश लगेच आता पटकन आपल्या आईला आलो मा असं म्हणत तिथून निघून जातो. कावेरी ही यशला बोलते की पीठ पुसून जा. तर दुसरीकडे आपल्या ह्या यशच्या गालाला पीठ तसंच असतं. आता तसंच हा यश येतो आणि आईसमोर येऊन उभा राहतो. इकडे सुलक्षणा ही यशला बोलते की अरे निशाच्या लग्नाची खूप घाई झाली बरं का काकूंना. यश आपल्या सराफांना कॉल करून सांग, जेवढे पीडित दागिने आहेत तेवढे घेऊन या, सर्व साड्या पण घेऊन या, जे आम्हाला पटेल तेवढे घेऊ आम्ही आणि साड्या पण घेऊ, असं पण इकडे सुलक्षणा ही यशला बोलते. आणि यश बोलतो की लगेच फोन करतो मा मी थांब. तेवढ्यामध्ये सुलक्षणा यशला बोलते की तुझ्या गालाला पीठ कसं लागलं रे यश. आता यशच्या लक्षात येतं की हे पीठ आपल्या कावेरी वहिनीने लावलं. आता यश आईसमोर उभा राहतो. त्याला नेमकं आईला काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं. यश लगेच गालाचं जे पीठ आहे ते हळूच थोडंसं पुसतो. सुलक्षणा ही यशला बोलते की तू स्वयंपाकघरात गेला होतास ना.
आता यश काहीच बोलत नसतो. त्यानंतर आता हा यश जे आहे ते आपल्या गालाचं पीठ हळूच पुसतो आणि थोडासा हसू लागतो. सुलक्षणा यशला बोलते की अरे यश, मी तुला काय विचारलं आणि तू हसतोस, तू पुन्हा स्वयंपाकघरात गेला होतास का? असं पण सुलक्षणा जेव्हा यशला बोलते तेव्हा यश डोळे झाकतो आणि लगेच बोलतो की चिकूला घ्यायला गेलो होतो मी. तर सुलक्षणा लगेच बोलते की चिकू स्वयंपाकघरात गेला होतास का? तर इकडे यश बोलतो की नाही, मी चिकूला भरवत होतो स्वयंपाक रूममध्ये, भरवता भरवता खेळत होतो आणि तेव्हा पिठाचा हात मला लागला, असं पण यश आता सुलक्षणाला सांगतो. तर सुलक्षणा यशला बोलते की माझ्यासमोर ये चल. आता तर यश खूप टेन्शन. सुलक्षणा ही आपल्या साडीच्या पदराने यशचा गाल पुसते आणि खूप हसू लागते. तेवढ्यामध्ये इकडे मकरंदराव घरात आल्याचा आवाज सुलक्षणाला ही यमुना देते आणि लगेच पटकन आता सुलक्षणा आणि पौर्णिमा काकू दोघी इकडे समोर जातात. तेवढ्यामध्ये यश आता आपल्या गालाला जे काही पीठ ह्या कावेरीने लावलेलं असतं ते पुन्हा पुसतो आणि हसू लागतो. तेवढ्यामध्ये मकरंद आता घरात येऊन बसतो. काकासमोर बसलेले असतात. काका मकरंदला बोलतात की ते बघा निशा आली. आता हा जो काही मकरंद आहे तो एक फुलांचा बुके घेऊन तिथे आलेला असतो. आता हा मकरंद तो फुलांचा बुके निशाला देतो. पौर्णिमा काकू या मकरंदला नमस्कार करतात आणि विचारतात की बरे आहात ना? तर मकरंद बोलतो की हो. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू बोलतात की आम्ही तुमचीच वाट बघत होतो. तर काका लगेच बोलतात की आमच्या घरात मंगल कार्य ठरलं ना तेव्हापासून घरातील बायकांचा आनंद खूप ओसंडून वाहतोय, असं पण इकडे काका आता या मकरंदला सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आपली कावेरी ह्या मकरंदसाठी छान वेलची पूड टाकून सरबत घेऊन येते आणि बोलते की जावई बापू, खास तुमच्यासाठी हे सरबत आणले वेलची पूड टाकून. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं पानं वाढायला घेतली आणि सरबत कशाला देतेस, सरबत जर पिले तर त्यांना जेवण जाणार नाही, असं पौर्णिमा काकू बोलतात. तेवढ्यामध्ये मंदारला कावेरी बोलते की जावई बापू घरात येण्यासाठी आपण एवढे कष्ट घेतो, मग त्यांना थोडीशी काळजी घेऊन सरबत प्यायला दिलं पाहिजे ना, असं पण ही कावेरी मंदारकडे बघत बोलत असते. तर मंदार कावेरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू बोलते की नेमकं तुला काय म्हणायचं? तर इकडे कावेरी बोलते की ते उन्हातून आले त्यामुळे त्यांना हे सरबत देते. त्यावेळेस इकडे मंदार लगेच बोलतो की माझ्यासाठी एवढं प्रेमाने जर सरबत बनत असेल तर मी कसं नाही म्हणू, घेतो बरं का सरबत मी, असं म्हणत तो सरबतचा ग्लास मंदार हातात घेतो. तर काका लगेच बोलतात की मला तुमचा हा गुण खूप आवडतो, तुम्ही कुणाचं मन मोडत नाही. मंदार लगेच बोलतो की काका तेच महत्त्वाचं आहे. तरी सुलक्षणा खूप खुश होऊन आपल्या मंदारकडे बघते आणि कावेरीसुद्धा खूप खुश होऊन मंदारकडे बघत असते. मंदार आता ते सरबत हातामध्ये घेतो आणि पिऊ लागतो. तेवढ्यात काकू बोलतात की आज तुमचं केळवण आहे मंदारराव, लक्षात आहे ना? चला गरमागरम जेवण करून घ्या आणि मग मनसोक्त गप्पा मारा, असं काकू बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आता काका बोलतात की आजचं जे काही सर्व जेवण आहे ते कावेरीने बनवलं आहे बरं का.
चला पटकन सरबत संपवा आणि जेवायला बसा. तेवढ्यामध्ये विद्या लगेच बोलते की कावेरी वहिनी चला आता तयारीला लागू. तर कावेरी बोलते की हो चला लगेच आपण जेवणाची तयारी करूयात. यमुना लगेच आता निशाला बोलते की काय मस्त फुलांचा बुके आणून खुश झाली वाटतं. दुसरीकडे आता निशा आणि मंदार दोघे जवळजवळ जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि ही सुलक्षणा त्यांचं औक्षण करत असते. घरातील सर्वजण समोरच असतात. सुलक्षणा या दोघांचं औक्षण करत असते तेव्हा यश आता आपल्या आईकडे खूप खुश होऊन बघत असतो. यमुना ही मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा आता विद्याला बोलते की आणा जेवणाची ताटं चला. तर कावेरी आणि विद्या दोघी आता या मंदार आणि निशासमोर ती जेवणाची ताटं वाढतात. अगदी छान प्रकारे बेत आखलेला असतो. तेवढ्यामध्ये आता मंदार कावेरीकडे बघतो आणि कावेरी मंदारकडे बघते. तर सुलक्षणा बोलते की चला करा सुरुवात जेवायला. आता मंदार लगेच पहिला एक घास घेतो आणि स्वतःच्या तोंडामध्ये घालतो. इकडे निशासुद्धा जवळ बसून जेवण करत असते. कावेरी आणि विद्या किचनमधून बघत असतात. विद्याला ही कावेरी हळूच बोलते की आता मजाच होणार आहे बरं का. आणि मोबाईल आता ही कावेरी आपल्या हातामध्ये घेते आणि बघू लागते. कावेरीने मंदारच्या मोबाईलवरती SMS केलेला असतो. सुलक्षणा निशाला बोलते की हळूच जेव बरं का. तेवढ्यामध्ये इकडे कावेरीचा SMS असतो की जावई बापू मनापासून खा, हेच हवंय मला, तुझ्या जेवणात विष टाकले मी असं. पण इकडे SMS कावेरीने जो पाठवलेला असतो तो SMS हा मंदार वाचतो आणि त्याला खूप खोकला येऊ लागतो तो. तेव्हा आता त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तर निशा जी आहे ती मंदारला पिण्यासाठी पाणी देते आणि बोलते की हळूच हळूच असं म्हणत त्याच्या पाठीवरून हात फिरवते. कावेरी सर्व किचनमधून मजा बघत असते. तेवढ्यामध्ये आता मंदार बोलतो की काकू पुरे झालं जेवण. तर सुलक्षणा बोलते की अहो तुम्ही जेवला पण नाहीत पूर्ण, तुम्हाला आवडल्या नाहीत का भाज्या, सर्व भाज्या तुमच्या आवडीच्याच आहेत असं पण सुलक्षणा ही या मंदारला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की गरमागरम पुऱ्या घ्या आणल्यात. आता कावेरी त्यांना गरमागरम पुऱ्या वाढते आणि मंदारला बोलते की अहो तुम्हाला जेवायला बसल्यावर ठसका कसा लागला हो असं पण कावेरी ही या मंदारला विचारते. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की अहो जेवताना थोडासा फोन बाजूला ठेवीत जा, स्क्रीनकडे बघायला गेला तर तुम्हाला पुन्हा ठसका लागेल, द्या फोन इकडे असं पण कावेरी ही मंदारला बोलते आणि त्याचा फोन आपल्या हातात घेते. तसाही ह्या घरचा नियम आहे की जेवताना फोन अलाउड नाही ह्या घरात असं पण इकडे कावेरी आता या मंदारला बोलत असते आणि त्याचा फोन जो आहे तो आपल्या हातात घेते. तर सुलक्षणा ही कावेरीकडे बघते. लाडके जावई बापू जरी असले ना तरी हा नियम तुम्हाला लागू पडतो बरं का असं मंदारला ही कावेरी बोलत असते. ही कावेरी तो फोन या विद्याच्या हातात देते आणि बोलते की हा फोन तुमच्याकडेच राहू द्या. तेवढ्यामध्ये मंदार बोलतो की प्लीज मला माझा फोन द्या ना. तर सुलक्षणा बोलते की तुमचा फोन मिळेल परंतु तुम्हाला पोटभर जेवण करावंच लागेल, मग फोन मिळणार असं पण इकडे सुलक्षणा ही मंदारला बोलत असते आणि भाजी आणण्यासाठी इकडे किचनमध्ये जातात. ही कावेरीला बोलते की फोन तर अनलॉक आहे. आता ही कावेरी त्या मंदारच्या फोनवरून एक SMS type करत असते. आता मंदारच्या मोबाईलवरून बाबांना एक SMS या कावेरीने टाईप केलेला असतो. बाबा, मी अडचणीत आहे, तुम्ही पटकन या. तेवढ्यामध्ये ह्या बाबांच्या मोबाईलवर एक SMS पडतो आणि बाबा तो SMS वाचू लागतात. बाबा बोलतात की अरे बापरे, मंदार तर अडचणीत आहे, असं म्हणत आता हा फोन जो आहे तो कावेरीने स्विच ऑफ करून टाकलेला असतो आणि इकडे बाबा खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यावेळेस कावेरी आता मंदारकडे जेवण करत असताना बघत असते आणि मंदारसुद्धा कावेरीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की आता सर्व काही प्लॅननुसार होतंय, आता फक्त मंदारला संध्याकाळपर्यंत इथेच अडकून ठेवायचं, म्हणजे त्याला कुणीच कॉन्टॅक्ट करू शकणार नाही, असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते. कावेरी मंदारला हळूच बोलते की आता जावई बापू चांगलं गोड खा बरं का तुम्ही. बाबा जे आहे ते मंदारला पुन्हा कॉल करत असतात, परंतु मंदारचा फोन स्विच ऑफ येतो. तेवढ्यामध्ये इकडे मंदार ह्या काकूंना बोलतो की जेवण अगदी छान होतं, निघतो मी आता. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की तुम्ही अजिबात पोटभर जेवले नाहीत, माझं लक्ष होतं तुमच्याकडे. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू बोलतात की हो ना, जेवलेच नाही. तेवढ्यामध्ये मंदार बोलतो की माझ्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे, ती मला अटेंड करावीच लागणार आहे, मला फोन मिळेल का माझा, असं पण मंदार जेव्हा बोलत असतो तेवढ्यामध्ये इकडे ही आपली कावेरी जी आहे ती बोलते की हे जेव्हा गोड खाताल ना तेव्हाच तुम्हाला तुमचा मोबाईल मिळेल. आज यांचं जर केळवण आहे तर छान तुपातला हलवा जो काही बनवला आहे तो खावाच लागेल थोडासा, असं पण ही विद्यावहिनी बोलत असते. तर पौर्णिमा काकू बोलतात की जावई बापू, आम्ही तुम्हाला आज सोडणार नाही, तुम्हाला हा हलवा खावाच लागेल. आणि विद्या लगेच तो हलवा या काकूंच्या हातात देते आणि काकू आता या मंदारला बोलते की मी माझ्या हाताने तुम्हाला हा हलवा खाऊ घालणार आहे, थोडा खा बरं, असं म्हणत काकू आता मंदारला तो हलवा खाऊ घालते आणि कसा झाला विचारते. तर मंदार बोलतो की चांगला झाला. आता पुन्हा मंदारला खोकला येऊ लागतो. तर निशा पुन्हा बोलते की नेमकं काय होतं तुम्हाला, पाणी प्या. त्यावेळेस आता आपली विद्यासुद्धा या मंदारला तो हलवा खाऊ घालते. तर कावेरीलाही आपली विद्या ती वाटी देते आणि बोलते की वहिनी तुम्ही पण खाऊ घाला. तर आता कावेरीसुद्धा मंदारला तो हलवा खाऊ घालते. तेवढ्यात आता ह्या मंदारला खूपच खोकला येऊ लागतो. निशा बोलते की नेमकं काय झालं तुम्हाला. निशा स्वतःच्या हाताने मंदारला पाणी पाजत असते आणि काकू बोलतात की जावई बापू तुम्हाला अचानक काय होतंय. विचारतो की हलवा नेमकं कसला होता. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की सुरणाचा हलवा होता. आता मंदारला तर खूप टेन्शन येतं, कारण त्याला खूप ॲलर्जी असते त्या सुरणाची. आता मंदार आपल्या घशाला हात लावू लागतो आणि कावेरीला लगेच बोलतो की कावेरी तुला माहीत आहे ना मला सुरणाची ॲलर्जी आहे म्हणून. असं जेव्हा मंदार हा बोलतो तेव्हा सुलक्षणा आणि पौर्णिमा काकूंना खूप मोठा धक्का बसतो. इकडे विद्या लगेच बोलते की अहो त्यांना कसं माहीत तुम्हाला सुरणाची ॲलर्जी आहे, तुमच्यासाठी स्पेशली सुरणाचा हलवा बनवला आहे मकरंदराव, असं विद्या मकरंदला बोलते. तेवढ्यात आता मकरंद बोलतो की हो त्यांना कसं माहीत असणार, बरोबर आहे तुमचं. त्यानंतर पुन्हा निशा आता ह्या मंदारला पिण्यासाठी पाणी देते. तर आता हात धुण्यासाठी जातो तर निशा आता ही विद्यावहिनींजवळ येऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी आता बोलते की थांबा, मी बघते त्यांना काय होतंय. असं म्हणत इकडे कावेरी ही पुन्हा मंदारच्या पाठीमागे येते आणि जावई बापू सॉरी, मला माहीत नव्हतं बरं का तुम्हाला याची ॲलर्जी आहे म्हणून. तर मंदार लगेच बोलतो की आता तोंड बंद ठेव, तू मला सुरण खायला घालून मारशील हे तुला काय माहीत. तर इकडे कावेरी बोलते की छे छे, हे सर्व तर माझ्या मनोरंजनासाठी मी केलंय, असंही कावेरी मंदारला बोलते. तुला तडफडताना बघून मला मजा घ्यायची होती, अजून तर खूप बाकी आहे आणि अजून तर बदला जो आहे तो मी घेणार, असंही कावेरी आता मंदारला बोलते. सगट वसूल करणार आहे हा बदला मी. तर मंदार बोलतो की तुझं तोंड बंद ठेव आणि माझा फोन दे. तर इकडे कावेरी बोलते की जा, नाही देणार तुझा फोन, काय करायचं ते कर. तर आता मंदार खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे कावेरी ह्या यशला विचारते की तुम्हाला नेमकं कशी बायको हवी आहे. त्यावर इकडे हा यश जो आहे तो बोलतो की मला तुमच्यासारखी बायको हवी आहे. तर इकडे आता कावेरी आणि यश एकमेकांच्या प्रेमात पडणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.